बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण Dilip Thorat. साधारणतः 50 ते 60च्या दशकातील महाराष्ट्रातील काही भागांचे, म्हणजे विशेषतः पुणे या जिल्ह्यातील खेड, जुन्नर, आंबेगाव या तालुक्यातील ग्रामीण जीवन कसे होते, ग्रामीण कुटुंबाची जडणघडण कशी होती, त्याची ठेवण कशी होती, त्यांचे आचार विचार कसे होते, परस्परांमधील नातेसंबंध कसे होते, हा विचार लक्षात घेऊन हे लिखाण केलेले आहे. मित्र हो, मी Dilip Thorat आणि आपण पाहतात Haushi kalavant. अर्थात एक गोष्ट लक्षात घ्या की हे वाचन आहे. त्याचप्रमाणे 50 ते 60च्या दशकातील ग्रामीण जीवन उलगडताना त्यावेळची शेती, शेतीतील उत्पन्न, पिके यावर जास्त विचार केलेला आहे. शेती करताना लागणारी अवजारे, त्यांची नावे की जी आता पूर्णपणे लोप पावलेली आहेत, त्यांचं स्मरण म्हणून हे लिखाण केलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लिखाण करत असताना प्रत्येकाला आपले ग्रामीण जीवन आठवतील, ही काही अंशी माझ्याच कुटुंबाची कथा आहे असा भास नक्कीच होतो. आजच्या या धकाधकीच्या काळात किंवा मानवाने निर्माण केलेल्या चंगळवादामध्ये आपण आपले मूळ वास्तव विसरून गेलेलो आहोत, त्याला उजाळा देण्याचा हा प्रयत्न आहे. हे पुस्तक लिहित असताना मलाही माझे बालपण हळूहळू हळूहळू उलगडत गेले आणि ते शब्दरूपात मी साकारत गेलो, हे तितकेच खरे. नक्कीच या पुस्तकातील काही प्रसंग मी अनुभवलेले आहेत, काही पाहिले आहेत, काही काल्पनिक आहेत. त्यामुळं प्रसंग रंगवताना मला अतिशय सोपं गेलं. मागे एकदा मोठी ख्याती असलेले व जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेले चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या नाळ 2 या चित्रपटामध्ये एक छोटासा रोल करण्याची मला संधी मिळाली होती. त्यावेळी शूटिंग दरम्यान नागराज मंजुळे यांच्याबरोबर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्याचा योग मात्र नक्की आला. मी त्यांच्या विचाराने प्रचंड प्रभावित झालो. नंतर मी नागराज यांची सर्व व्याख्याने, कवी संमेलने, मुलाखती टीव्हीवर पाहिल्या. त्यात त्यांचे एकच म्हणणे आहे की माणूस आपल्या भाषेत, आपल्या अभिव्यक्तीमध्ये व्यक्त होणे ही फार मोठी गोष्ट आहे.
नाळ 2मध्ये माझ्या रोलची लांबी रुंदी किती हा विचार महत्त्वाचा नाही, परंतु तुम्ही तुमच्या मूळ स्वभावात व्यक्त होता हा विचार अधिक मनाला भावून गेला व या पुस्तकाची निर्मिती झाली असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. त्यामुळं मी साहित्यिक मूल्ये, परिभाषा इत्यादी इत्यादी जे काही शब्द आहेत ते पूर्णपणे बाजूला सारून ठेवले आणि जे सुचेल ते लिहित गेलो. त्याचप्रमाणे माझ्या Haushi kalavant या पुस्तकासाठी अभिप्राय देणारे व स्वराज्यरक्षक संभाजी व इतर मालिकांचे लेखन करणारे श्री प्रताप गंगावणे सर यांच्याबरोबरही वारंवार चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी पहाटे उठून रोज एक पान लिहित चला असा मला सल्ला दिला आणि तो सल्ला आज मला कामाला आला. अर्थात हे माझे अपत्य असल्यामुळे मला ते गोंडस वाटणारच हे नाकारून चालणार नाही, परंतु वाचताना वाचकाला आपले ग्रामीण बालपण, नातीगोती, त्यावेळचे परस्परांमधील संबंध याची जाणीव प्रकर्षाने होईल अशी खात्री मात्र नक्की वाटते. मित्र हो, आता एप्रिलमध्ये येणारा जो पहिला रविवार आहे त्या रविवारी मात्र बायजाबाई ह्याचे कथावाचन खऱ्या अर्थाने सुरू होणार आहे. त्यातलं पहिलं प्रकरण जे आहे बायजाबाई ते आपण रविवारी सकाळी 7 वाजता चालू करणार आहोत. तर नक्की पहा Haushi kalavant हे यूट्यूब चॅनेल आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. नमस्ते.